नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संच मान्यता पोर्टलवर Working Post कशा भरायचा व आपला संच मान्यता कशा कंप्लीट करायच्या. यामध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, संच मान्यता पोर्टलमध्ये फक्त आणि फक्त Working Post भरायचे असतात व दुसरी गोष्ट आहे, यामध्ये दुसरी बाब आहे स्कूल पोर्टल. स्कूल पोर्टलमध्ये बिल्डिंगची सद्यस्थिती किंवा वर्गखोल्या, शाळेला किती वर्गखोल्या आहेत हे टाकायचे आहेत. वर्गखोल्या टाकायचं महत्त्वाचं असं आहे की एखाद्या शाळेमध्ये चार वर्ग शिक्षक वर्ग शि मंजूर झालेले आहेत किंवा चार वर्गखोल्या आहेत आणि तिथं पाच पदं मान्य झालेले आहेत. त्या वर्गखोल्या कमी असल्यामुळं तिथं ॲटोमॅटिक पद एक कमी होते, म्हणजे चारच पदं आपल्याला मिळतात. त्यासाठी आपल्याला वर्गखोल्या आवश्यक आहेत. आता याच्यामध्ये कसं करायचं बघा. आता सुरुवातीला हे स्टुडंट पोर्टल उघडायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा इथं युडायस नंबर टाईप करायचं आहे, खाली पासवर्ड, कॅप्चर कोड टाकायचं आहे आणि आपल्याला इथं युडायस नंबर कॅप्चर कोड टाकून लॉग इन करायचं आहे आपल्याला. लॉग इन केल्याच्यानंतर ही स्क्रीन येईल. ही स्क्रीन आल्याच्यानंतर याला या बटनाला हे वाचायचं संपूर्ण अगोदर डिटेल्स आणि इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर इथं आपल्याला एक बटन दिसेल, हा Working Post. इथं आपल्याला जे ऑरेंज कलरमध्ये दोन दिसते ते आपल्याला भरायचं आहे. त्याच्यामध्ये पहिला टॅब आहे वर्किंग स्टाफ टीचिंग, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन येईल. याच्यामध्ये फक्त आपल्याला मीडियम निवडायचं आहे, मराठी घ्यायचं आहे आणि आपल्या ज्या पोस्ट आहेत, माझी शाळा द्विशिक्षिका असल्यामुळे मी फक्त बाकीचे एच एम वगैरे झिरो करतो. इथं इथं फक्त महत्त्वाचं आहे Working Post, जेवढे कार्यपद आहेत तेवढेच भरायचे आहेत आपल्याला. आज स्थितीला, आज घडीला जेवढे कार्य आहेत तिथं भरून इथं पहिल्यांदा अपडेटवर क्लिक करायचे. अपडेट फुल सक्सेसफुलचा मेसेज येईल. त्यानंतर आपल्याला फायनलाइज फायनलाइज पण करायचं आहे. फायनलाइज करून सबमिट करायचं आहे. फायनलाइजचा मेसेज येईल, सक्सेसफुल मेसेज येईल. आता दुसरी स्टेप आहे त्याच्यामध्ये, आता दुसरी स्टेप आहे working staff teach non non teaching staff, यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. यावर क्लिक केल्यानंतर हा टॅब ओपन होईल. आपल्याकडं जिल्हा परिषद नॉन टीचिंग स्टाफ नसल्यामुळं याला अपडेट करायचं. या अपडेट बटनावर क्लिक करायचं आहे. हे अपडेट सक्सेसफुल मेसेज येईल, ओके करायचे. त्यानंतर यालाच परत फायनलाइज करून घ्यायचं. ह्या दोन्ही स्टेप आपल्याला करून घेणं आवश्यक आहे, कारण हे दोन्ही स्टेप केल्याशिवाय आपलं इथं दोन्हीही हे स्क्रीन वर्किंगमधल्या ग्रीन आल्या पाहिजेत.
इथं परत फायनलाइज करायचं आपल्याला स्क्रीन ओपन करून फायनलाइज सक्सेसफुली. त्यानंतर फायनलाइज सक्सेसफुल झाला, यानंतर ह्या दोन्ही स्क्रीन ग्रीन झाल्या पाहिजेत, तर आपलं हे प्रोसेस कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओला पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. आभारी आहे.